होळीत नारळ अर्पण करतात, काय आहे यामागचे मोठं कारण जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार. होळी दोन हजार पंचवीस होळीत नारळ का अर्पण करतात यामागचे काय आहे कारण ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ज्योतिषशास्त्रानुसार होळीचा सण साजरा करताना अनेक प्रथा आहेत, परंपरा महाराष्ट्रातील विविध भागात पाळल्या जातात. यापैकीच एक म्हणजेच होळीत नारळ टाकण्याची प्रथा. होळी दोन हजार पंचवीस होळीमध्ये नारळ का अर्पण करतात, काय आहे यामागचं कारण जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रानुसार. होळीमध्ये नारळ का अर्पण केले जाते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. होळीचा सण अवघ्या एक दिवसावर येऊन पोचला आहे. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून साजरा करतात. या दिवशी लोक एकमेकांमधील मतभेद विसरून एकत्र येतात. होळीच्या दिवशी होलिका दहन केले जातं, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला रंगाची उधळण करून होळी खेळली जाते. त्याचप्रमाणे होळीचा सण साजरा करताना अनेक प्रथा परंपरा महाराष्ट्रातील विविध भागात पाळल्या जातात. यापैकीच एक म्हणजे होळीत नारळ टाकण्याची प्रथा. खरं तर आपल्यापैकी अनेकांना या संदर्भात माहिती नाही आहे. हीच माहिती आपण या ठिकाणी आपण समजून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. होळीत नारळ का अर्पण करतात, काय आहे यामागचे कारण? होळीत नारळ टाकण्याची परंपरा आहे, पण होळीत नारळ का आणि कशासाठी टाकला जातो हे अनेकांना माहितीच नसतं.
याच संदर्भात अधिक माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की संपूर्ण पहा, तुम्हालाही समजेल. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे पूजेमध्ये नारळ विशेष महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. होलिका दहनाच्या दिवशी आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच घरातील व्यक्तीवर असलेल्या कर्जाचा डोंगर देखील हलका होण्यास मदत होते. त्याचबरोबर अशी देखील समजूत आहे की नारळाला होळीच्या अग्नीत समर्पित केल्यास व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमची आणि अनेक दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागण्यास मदत होते अशी सुद्धा मान्यता आहे. होळीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे? यावर्षी पंचांगानुसार तेरा मार्च दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून सव्वीस वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून शेंडी बाहेर असेल असाच हातात धरावा. तसेच तो नारळ संपूर्ण घरात फिरून होळीच्या दहनाच्या मुहूर्तावर अग्नीत अर्पण करावा. हे उपाय नक्की करा तुम्ही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.